आषाढी एकादशी निमित्त पंढरी गेलेली श्रींची पालखी आज शेगावात दाखल झाली. शेगाव येथे भक्तांनी श्रींच्या पालखींचे स्वागत करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. श्रींच्या दर्शनासाठी सकाळपासून भाविक भक्त प्रतीक्षेत होते. शेगावीचा राणा श्री संत गजानन महाराज यांची पालखी आषाढी वारीनंतर शेगावात दाखल झाली आहे. केंद्रीय मंत्री, आमदार, राजकीय मंडळींचा देखील वारकरी म्हणून सहभागी झाले होते. खामगाव ते शेगाव 16 किलोमीटर करता लाखोंच्या संख्येने पालखी समवेत भाविक पायी चालत श्रींच्या पालखीसोबत शेगावात दाखल झाले. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संतनगरी शेगाव येथे आषाढी वारीकरिता गेलेली श्री संत गजानन महाराजांची पालखी आज स्वगृहीत संतनगरीमध्ये आली. खामगाव येथून आज सकाळी 5 वाजता निघून शेगावात दाखल झाली आहे. खामगाव शेगाव यात्रा शेवटच्या टप्प्यांकरता पारंपरिक दरवर्षी भाविक मोठ्या संख्येने या पालखीत दाखल होतात. हे या पालखीचे वैशिष्ट्य संपूर्ण राज्यात आपली सेवा देण्याकरता किंबहुना वर्षातून एकदा तरी या दिवशी खामगाव ते शेगाव असे भाविक शेगावात येत असतात.